काटे पिंपळगाव येथील तलाठी आणि माजी पंचायत समिती सदस्य 10,000 रुपये घेताना लाचेच्या जाळ्यामध्ये अडकलेत. गंगापूर वारसा हक्कानं सातबारावर नोंदीसाठी 10,000ची लाच घेताना पंचायत समिती सदस्य आणि तलाठ्याला लाचलुचपत विभागाच्या पथकानं तहसील कार्यालयामध्ये रंगेहात पकडलाय. 28 वर्षीय तक्रारदार यांचे वडील आणि चुलत भाऊ यांची सातबाऱ्यावर वारसा हक्कानं नोंद घेऊन सातबारा देण्यासाठी आरोपी लोकसेवक तलाठी प्रवीण दिलवाले यांनी पंचासमक्ष 10,000 रुपये लाचेची रक्कम त्यांच्यासोबत असलेले खाजगी इसम माजी पंचायत समिती सदस्य बद्रीनाथ चव्हाण यांच्याकडे देण्यास सांगितले असता खाजगी इसम चव्हाण यांनी लाच रक्कम स्वतः स्वीकारली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळा पथकानं आलोसे तलाठी प्रवीण अशोक दिलवाले, तलाठी सजा काटे पिंपळगाव बद्रीनाथ लक्ष्मण चव्हाण यांना लाच रकमेसह ताब्यात घेण्यात आले असून गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावेळी लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक राजीव तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष धस, पोलीस अंमलदार युवराज हिवाळे, केवलसिंग घुसिंगे, चालक पोलीस अंमलदार बागुल आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी रमेश नेटके, गंगापूर, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, NTV news Marathi.